आपले नेते कसे असावे याचं एक ज्वलंत उदाहरण आणि आपण अशा नेत्यांना सर्वांचा साथ देऊया ही सर्वांना विनंती.
धन्यवाद सर. आता आपल्याला पाठिंबा द्यायला आलेले मुगळी गावचे ग्रामस्थ आणि युवक युवक यांचा आपल्याला पाठिंबा आहे. मुगळी गाव.
आज इथे जमलेले इनाम चावडे येथे भारतीय जनता पक्षाचे कार्यालय, जरी मी अपक्ष उमेदवार असलो तरी भारतीय जनता पक्ष कार्यालय माझ्या इथे जमले सर्व बंधू भगिनी, वडीलधारी आणि सर्व सहकारी, आपण प्रत्येकाला सांगायची गरज नाही नाही पाहिजे. आपल्याला सरळ आणि साधं गणित आहे की अहो ऐकताय का सर्वजण?
हो.
अहो ऐकताय का? आपल्याला राजेश पाटील साहेबांना एकदा आमदारकी दिली, आपल्या भागात दिसले का की ते किती वर्षापासून, तीस पस्तीस वर्षापासून कुठे राहतात त्यांना शोधा, त्यांच्या घरी आपल्याला जायला परवानगी किती वेळा आहे विचारून घ्या. एक आणि त्यांना आमदारकी दिली, त्यांच्या वडिलांना दोन आमदारकी दिली, त्यांच्या सासरे भावांना तीन वेळा खासदारकी दिली आणि नेवऱ्याला पण एकदा खासदारकी दिली. सात पदं घेतल्यानंतर आपल्याला किती रोजगार भेटला, आपल्याला किती हॉस्पिटल आली, किती मेडिकल कॉलेज आली, किती नर्सिंग कॉलेज आली आणि किती रोजगार आला. साधंच गणित आहे. प्लस आमच्या भारतीय जनता पक्षाच्या सत्तेसोबत तुझ्या अजित पवार साहेब सोबत आहे. तुझ्या वाढदिवसाला शरद पवार साहेबांचा एक फोटो, आज युतीमध्ये तुझा अजित पवारचा फोटो, आणि ज्या पक्षाच्या जीवावरती तुला एवढा फंड करतो, एवढा मिरवतो युती धर्म म्हणून, आज जगातलं लोकप्रिय लिडरशिप नरेंद्र मोदी साहेबांचा फोटो लावायला तुला लाज वाटते. आणि सांगतो की भाजपमध्ये जाण्यापेक्षा घरी राहील. अरे कुठेतरी शब्दाला जाग राजा, कशाला धनगरांचं नाव खराब करतोस, लोक थुतू करतात. म्हणून अजून पण वेळ नाही गेली, समाजकार्य कर. तुझ्या आता काय आता झालं ते सोडून दे आणि विकासाच्या बाबतीत मला सहकार्य आम्हाला कर चांगल्या कामामध्ये तू. आम्ही ज्या अर्थी तुला आम्ही शुभेच्छा दिल्या, त्यानंतर तुमची सत्ता नव्हती तरी सुद्धा आपल्याकडे सत्ता आली ती अडीच वर्ष सत्तेसोबत आला, त्या सत्तेसोबत मला एक उदाहरण दे की दहा कोटी निधी आणायची तुमची लायकी होती का? आज आमच्या सरकारमध्ये आलात आणि ज्या भाजपला बोललात की बाबा भाजपमध्ये जाण्यापेक्षा घरी बसेल. अरे लाचार आमदार साहेब, तुमच्या लाचारीचा गळ झालाय आणि याच्यामुळे आमच्या चंदगडवासियांचं नाव खराब होते. म्हणून सांगतो, आता आलेला विकास निधी सोळाशे कोटी असेल तर तुझ्या तुमच्या जर तुमच्या खरोखर प्रामाणिकपणा असेल तर तुम्ही बोर्ड लावा, बोर्ड. काजू बोर्डाचं पत्र माझं आहे आणि चंदगडमधला काय विकास असेल ते दुर्दैव आहे. एक रोजगार मेळावा दाखवा, एक रोजगार किती लावले ते दाखवा. तुमच्या शिक्षकांचे दोन दोन पगार घेऊन तुम्ही त्यांना प्रेशर करता. या गोष्टी कुठेतरी टाळल्या पाहिजेत. आणि तुम्ही कर्नाटकमध्ये राहता, आज कर्नाटकचा तुम्ही विकास केला, बेळगावचं मान्य आहे. चंदगडमध्ये आमच्या एक एमबीबीएसचं हॉस्पिटल नाही आहे. आमच्या लहान मुली मला आज पण रस्त्यात तडफडून ऍक्सिडेंट मरतात आहेत. आज एकावन्न एकावन्न अपघात झाले, एकावन्न लोकांचा बळी तुम्ही घेतला बेंगळुरू सांगू रस्त्यामध्ये. आणि आज सर्व धनगरवाड्यामध्ये आज आमच्या गोरगरीब धनगर समाज घोंगडीमध्ये त्यांच्या पेशंट घेऊन जातात, डिलिव्हरीसाठी घेऊन जातात. तुमची बायका पोरं सगळी सुखरूप बेळगावला आहेत. पण आमच्या दुसऱ्या नाव घेण्यापेक्षा समजा नागपूरला आपण किती जण कामासाठी जाणार आहे आणि हे घरांचे आमची राहू दे, तर घरांच्या थांबवा, त्यांना पण तीव्र संधी दिली. आणि एक दौलतच्या त्या भाडोत्री माणसाला विचारा की तू भाड्याने राहतो तर भाड्यासारखंच राहा, मालकी लागू नकोस. ही चंदगड ही दौलतची शान आहे, अस्मिता आहे. आणि शेतकऱ्यांचं बावन्न करोडचं देणं तुला M I F I F I P मधून ध्यान लावतो, कारण आता इलेक्शनच्या टायमाला तू उभे आहेत, मग तुला जेव्हा टीका केली, तुला काही दिशा बोलले. हा कारखाना देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून सुरू झाला, याचं भान ठेव, जाण ठेव की चंदगडची जनता तुझ्या पैशाला लुबाडणार फळणार नाहीये. काल सैनिक बांधवाला सगळे सैनिक बांधवांना इथं माझ्यासोबत काम करा. पन्नास चक्करची पन्नास गुंठे जागा मी हलकीला देतो आणि तीन दीड करोड देतो असे मळवीकर साहेब बोलले त्यांच्या एका गावातल्या सैनिकांना. आणि एवढं वाईट वाटते की अशी लाचारी तुम्ही आमच्या गाड्याचे पैसे, आमच्या घामाचे पैसे तुम्ही आम्हाला ते पैसे देऊन आम्हाला फसू नका. आणि जनता फसणार नाही. ही जनतेची लढाई जनतेने घेतलेली आणि हे सैनिक बांधव देशाची सेवा करून आले, तुझ्यासारख्या भिकार भिकाऱ्यांचे पैसे घेऊन ते काय पुढे जाणार नाही. याची का याची काळजी घे. आणि तुझ्या हातात तुझा एकोणचाळीस वर्षाचं अग्रीमेंट सरकार क्षेत्रातलं हे पहिल्यांदा झालंय आणि याचा हिशोब किताब नंतर जानेवारी महिन्यापासून सुरू होईल, त्याची काळजी घे. आम्हाला कारखाना चालू ठेवायचा आहे, आमचा शेतकरी बांधव जगवायचा आहे आणि आमचा कामगार बांधव टिकवायचा आहे. ज्या कामगार बांधवांच्या जीवावरती तू कारखाना चालवतोस, अरे त्याला तू आई बहीण शिवाय देतो विसरू नकोस आणि त्याला तुझ्या मुलाने तू बंदूक दाखवतोस आणि आमच्यावर त्या प्रचार करू नकोस. ही चंदगडची जनता आहे, सोडणार नाही तुला. लागले चंदगडला दौलतचा प्रश्न तुम्ही मांडा. चंदगडमधला सगळ्यात मोठा प्रश्न पंचावन्न गाव तेरा प्रश्न आपण देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री साहेब, महसूल मंत्री साहेब, मुन्ना महाडिक साहेब, मनोहर पाटील साहेब यांच्या माध्यमातून पंचावन्न गावाचा प्रश्न मांडलाय आणि सोडवलाय आणि पंचावन्न गावाचा प्रश्न हा कायमस्वरूपी सुटलेला आहे. पंचवीस गावाचा प्रश्न गणेश भागाचा पूर्ण पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे. मी शॉर्टकट मध्ये सांगितलं, तुम्ही प्रचाराचे मुद्दे हेच घ्या. त्याला किती वेळा संधी दिली, त्यांनी काय केलं आणि आपण कुठल्या पदावर असते वेळी एक महत्वाचा मुद्दा सांगा. सगळ्यांना विनंती करतो, सगळ्यांना साईडला घ्या, साईडला घ्या बोलण्यापेक्षा शिवाजी पाटीलनी पण तीनशे दहा गावापैकी एकशे पन्नास गावामध्ये निधी घेतला, ते बोर्डाचे फोटो दाखवा काय पद असते वेळी आणि पद जर तुम्ही दिलं त्या पदाचं काय सोनं करेल तुमच्यासाठी ते सांगा त्यांना आणि आवर्जून सांगा.